श्री स्वामी समर्थ. लाखो भाविक दररोज स्वामी सेवा करत असतात. स्वामी सेवा करत असताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला हव्यात, अन्यथा त्या स्वामी सेवेचा काहीही उपयोग होणार नाही असे म्हटले जाते. तुम्ही या गोष्टीचे पालन करता का? स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो. अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचे जप, तारक मंत्राचे पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा असे वाटत असते. परंतु आपल्या इच्छा, आकांक्षा व संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते. या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात. या गोष्टीचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते. आपले पूर्वसुकृत बळकट असावे लागते तरच संतचरण लाभते. सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे. आपल्या जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. नुसते स्वामी सेवा करून होत नाही तर त्यांच्या आज्ञेत राहणे आणि त्यांच्या शब्दाखाली पडू न देणे ही तर फारच कसोटी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कोणाचीही ओंजळ रिती राहणार नाही. इतकी भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेतच, परंतु त्यासाठी आपण पात्र व्हायला हवे. आपण तेवढे स्वामीमय व्हायला हवे. अगदी मनाशी एकाग्र आणि तल्लीन होऊन स्वामींची भक्ती करायला हवी, सक्षम व्हायला हवे. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामीचे कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा, पूजा, भक्ती करावी, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का? तुमच्यावर ही स्वामींची कृपा हवी असं वाटतं का? स्वामींनी मार्ग दाखवावा, स्वामींनी इच्छा आपल्या पूर्ण कराव्यात आणि स्वामींनी त्यांचा वरदहस्त सदैव आपल्या पाठीशी ठेवावा असं आपल्याला सदैव वाटत राहतात. परंतु आपल्याला त्यासाठी काय करायला पाहिजे हे समजत नाही. एक, स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे, वाईट आचरण करणे, खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत. असे म्हटले जाते, स्वामींना स्वच्छ निर्मळ मनाची माणसं आवडतात, जे मुळीच गर्विष्ठ नाहीत, ज्यांना स्वतःबद्दल कसलाही अभिमान नाही. मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझे आहेत असा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा स्वामी देखील आपल्याला स्वीकारतात. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे हेच परमार्थाचे सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. भगवंताचा विसर हेच मोठे पाप. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भोग आणि दुःख यात वेळ न घालविता श्री स्वामी समर्थ मंत्राचा अखंड नामस्मरण करून आयुष्याचं कल्याण करून घ्यावं आणि लोकांनासुद्धा स्वामींच्या सेवेला लावावं. दोन, आपले विचार नेहमी सकारात्मक असावे. काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात, स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात. असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाही असे म्हटले जाते. या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत. ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देवपण उभा राहत नाही. स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावे, चांगले तेच बोलावे, सकारात्मक विचार ठेवायला हवेत. आपण स्वतः सकारात्मक व्हावे आणि इतरांबद्दल देखील सकारात्मक बोलावे. कोणालाही वाईट बोलू नये, कोणालाही वाईट विचार करू नये आणि सगळे व इतरांच्या भल्यांचा विचार करावा. कोणाचेही वाईट व्हावे असे मनामध्ये एकदाही विचार करू नये. तीन, स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी, आपले नित्यकर्म करावे. कोणतीही गोष्ट करताना ते शिस्तीने करावे. एकदा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे. म्हणजे एखादा संकल्प केला आणि तो फक्त आजच पाळला गेला, उद्या त्याच्यामध्ये खंड पडला गेला तर अशा वेळी स्वामी प्रसन्न होत नाही. एखादी गोष्ट करण्याचा निर्णय घेतला तर ती पूर्ण पार पडल्याशिवाय आपल्याही मनाला चैन पडता कामा नये. जर काही कारणास्तव सेवेमध्ये खंड पडला तरी स्वामींची क्षमा मागून आपण ती सेवा पूर्ण चालू करावी.
आणि स्वामींना आपल्याबद्दल सगळं काही माहीत असतं. स्वामी आपल्याला समजून घेतात. त्यामुळे जर सेवा करताना खंड पडला किंवा सेवा आपल्याकडून चुकली, काही कारणास्तव त्याच्यामध्ये काही बाधा उत्पन्न झाल्या तर स्वामी समजून घेतात. परंतु जाणून बुजून केलेली से सेवा, कंटाळा केलेला त्यांना मान्य नाही. स्वामीवर विश्वास न ठेवता जर काही सेवा बद्दल केल्या, बंद केल्या तर मात्र स्वामी कधीच त्यांची कृपा आपल्यावर करत नाहीत. स्वामी आपल्याला साथ देत नाहीत. त्यामुळे स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असावे. कोणतेही कार्य करताना त्यामध्ये शिस्त असेल तर आपल्याला त्याची प्रचिती नक्कीच मिळेल. आनंदाने स्वामी सेवा करावी. त्यांच्यामध्ये कसलाही कंटाळा करू नये. या उलट जास्तीत जास्त स्वामी सेवा कशी करता येईल, आपल्या श्वासाबरोबर स्वामीचे नाम कसे मुखात राहील याकडे मात्र भक्तांनी लक्ष द्यावे. चार. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतने, दुसऱ्यावर विनाकारण जळणे, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टीमुळे आपले कर्म खराब होत असते. स्वामी अशा मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका. मन चांगले ठेवा. स्वामी सदैव साथ देतील. स्वामी म्हणतात, नेहमीच इतराबद्दल चांगला विचार करावा. दुसऱ्याचे वाईट व्हावे आपल्या मनात सुद्धा येऊ नये. आपले मन नेहमी सकारात्मक विचारांकडे ठेवावे. आपल्या मनामध्ये स्वतःबद्दल आणि इतराबद्दल चांगलेच विचार यावेत तर आपले मनही निर्मळ होते आणि स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. पाच. स्वामींवर विश्वास असला की अशक्यही शक्य होते. नशिबात नसलेल्या गोष्टी मिळतात असे म्हटले जाते. स्वामीविषयी तर तारक मंत्रातही हेच सांगितले आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात शक्य होत नाहीत. त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास, स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असे सांगितले जाते. सहा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. सात. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. आठ. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्याचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्या माणसांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात असे म्हटले जाते. नऊ.
कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. स्वामी निश्चित मदत करतील अन अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात ठेवावा. दहा. मुलं होऊन स्वामी महाराजांजवळ जावे. भक्तिमार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडचे प्रेम भगवंताकडे वळवले की भक्ती करता येते. सुख दुःख परिस्थितीवर नसते, ते आपल्या मनस्थितीवर अवलंबून असते. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. भक्ती म्हणजे स्वामी महाराजांविषयी अत्यंत प्रेम. अकरा. मिरच्या, मिरे, मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतात त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टीचा मसाला पाहिजे. शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचे अखंड नामस्मरण. बारा. ज्याला सुखदुःख बाधत नाही तोच खरा समाधानी. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणाकडे मन लावावे आणि देह प्रारब्धावर सोपवावा. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंच आनंदाने करणे हाच परमार्थ. तेरा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणात किती शक्ती आहे याचा अनुभव अखंड नामस्मरण करून नक्की पहा. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळवण्याचा खरा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करणे. स्वामी महाराजांची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे स जन्माचे सार्थक आहे. आनंदापासून दूर दूर करते ती माया. जगणे हे कितीतरी हेतूसाठी, काहीतरी हेतूसाठी, ध्येयासाठी असावे. स्वामींना बघण्याची नितांत इच्छा असावी. आपल्या जीवनाचा एकमेव हेतू असावा. चौदा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अखंड नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीच्या मागे पुढे स्वामी महाराज असतात. म्हातारपणी आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. स्वामी महाराज तुमच्या वाचून मला कोणी नाही हे ज्या दिवशी मनाने पक्के ठरेल त्याच दिवशी समाधान मिळेल. गुरुच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे, त्यातच आपल्या आयुष्याचे हित आहे.
पंधरा. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले आणि हा आनंद श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणातच मिळणार. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ते मिळवण्याचा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अखंड नामस्मरण. इतर समाधानाने लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण ते जे साधेल ते कायमचे साधेल. कारण श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणाने मुळापासून सुधारणा होते. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवतात. गुरु प्रत्यक्ष देवच आहे अशी भावना ठेवूनच वागले पाहिजे. सोळा. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. गुरु सांगतील तसे वागणे हीच त्यांची खरी सेवा होय. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चित. मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.